थंडीचो थंड वारो अंगावर झेलत मी निघालय बागेत. तर बागेत गेल्या गेल्या बाबांची गाडी होती माझ्याकडे, त्याच्यामुळे त्याच्या आवाजान वाटच बघत होते. तर हेंका बिस्किटचो पुडो घातलंय मी, एक अख्खो बिस्किटचो पुडो सरवलंय आणि डायरेक्ट इले आपल्या पोपळीच्या बागेत. आपला रोजचा काम हा सुपारे आणि नारळ निवडणा आणि या सकाळचा कोवळा पडलेला ऊन मस्त होता. बागेतला रोजचा काम आटापला, सुपारी आणि नारळ निवडून झाले. काम संपवून पुन्हा पोचलंय बाजारात. तर 9 वाजलेले आणि मी अंघोळ वगैरे करून परत आपल्या स्टुडिओमध्ये जाऊसाठी बाहेर पडलंय. स्टुडिओत इल्यानंतर सगळी साफसफाई केलंय, दिवाबत्ती वगैरे लावलंय आणि रोजच्या कामाक माझ्या सुरुवात केलंय. थोडा काम संपवलंय आणि नितीनच्या सलूनमध्ये इलय. तर नितीनच्या सलूनमध्ये आपल्या टाइमपासाक भरपूर असतात. तर नाक्यावर इलो आणि मिळालो इनो आणि इन्याचो झील काहीतरी घन विषय होतो. आपलो मित्र समाधान तो पण नाक्यावर मिळालो आणि 4 वाजता मी बेलाच्यावाडीमध्ये जाऊक बाहेर पडलोय. अर्ध्यावर पोचले आणि माका मिळालो प्रथम, जो बेलाच्यावाडीमधलोच असा. तर पावनाई मंदिरमध्ये जाऊसाठी जी वाट हा, तर त्या वाटेवर ही नवीन कमानी केलेली आहे, खूप सुंदर कमानी केलेली आहे. त्यानंतर मी गेलोय तो गांगो मंदिराकडे. तर गांगो मंदिरचा काम चालू होता आणि हे सगळे कारागीर आहेत, ते चहा फरसांचो टायमिंग झालेलो. फरसान फक्त ठेवल्यानी आणि लगेच जादू झाली, गायबच झाला लगेच. मग नंतर मग थंय धन्याक घेतलंय मी आणि गेलंय सड्यावर. तर आपल्या आंबोमॅनचा टीशर्ट मिळाला, त्याचा प्रमोशन करूचा होता, त्याचा शूट चालू होता. तर संपल्यानंतर ऋषीच्या घराकडे येलंय, तर ऋषी आणि सूरज भाजीची लागवड करत होते. पुन्हा एकदा स्टुडिओत पोहोचल्यानंतर आपले सबस्क्रायबर त्यांच्या कामासाठी आणि आपल्या भेटासाठी खास आपल्याकडे इलेले. तर यो मिनी व्लॉग तुमका कसो वाटलो कमेंटमध्ये सांगा आणि फॉलो करा.